नाही नाही, पुढल्या वेळेला बघू.
मी राजकुमार स्वामी, शिवसेना जिल्हा संघटक. या ठिकाणी मंगळवेढा तालुक्यातील शेतकऱ्यांचं जे काही अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाचे पंचनामे करण्यात आले, परंतु ते पंचनाम्याचं वाचन या ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयामध्ये झालेलं नाही किंवा विशेष ग्रामसभा भरवून या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं वाचन ग्रामपंचायतमध्ये करण्यात आलेलं नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना नेमका शेत किती क्षेत्राचा पंचनामा झाला आहे हे शेतकऱ्यांना माहितीच नाही. आणि त्यानंतर शेत शासनाने जी काही भरपाई शेतकऱ्यांना देऊ केलेली आहे त्याची यादीसुद्धा तलाठी प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयामध्ये लावायला तयार नाहीत. प्रत्येक ग्रामस्थांनी या ठिकाणी तलाट्यांना फोन केलेत, परंतु तलाठी कुठल्याही प्रकारचे उत्तर या ठिकाणी द्यायला तयार नाही. यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना दिनांक अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी निवेदन दिलं होतं की प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयामध्ये तलाट्यांच्या माध्यमातून जी काही नुकसान भरपाईची यादी जी मिळा नुकसान भरपाई मिळाली त्याची यादी लावावी म्हणून आपण निवेदन दिलं होतं, पण त्या निवेदनाची कुठल्याही प्रकारची कारवाई या ठिकाणी करण्यात आलेली नाही. आज तहसीलदारांना पुन्हा एकदा निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे आणि येत्या चार दिवसामध्ये प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जी काही पंचनामा करण्यात आलेलं आहे त्या पंचनाम्याची यादी, त्याचबरोबर मिळालेली मदत याची यादी या ठिकाणी लावण्यात यावी. कारण हे गतिमान सरकार आहे, सर्वसामान्यांचं सत्कार आहे सरकार आहे, भ्रष्टाचारमुक्त सरकार आहे. त्यामुळे सरकार गतिमान सरकार असल्यामुळं या ठिकाणी कुठल्याही शेतकऱ्यावरती अन्याय होणार नाही अशा प्रकारचा शब्द माननीय शिंदे एकनाथजी शिंदे साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी दिलेला आहे आणि त्याचंच पालन या ठिकाणी आम्ही करतोय. आणि प्रत्येक प्रशासनाला आम्ही सांगण्याचा विचार सांगण्याचा प्रयत्न करतोय की तुमची जी काही यादी आहे ती सर्वसामान्यांना कळली पाहिजे. कारण आज तुम्ही ई के वायसाठी तुम्ही प्रत्येक आधार सेंटरला जाऊन ई के वाय सी करायला सांगताय, परंतु ई के वाय सी करायला गेल्यानंतर त्या ठिकाणी सुद्धा गर्दी आहे, बँकेत गेल्यानंतर गर्दी, आधार सेंटरला गेलं तर गर्दी. त्यामुळं लोकांना कामधंदा बुडून या ठिकाणी त्या ठिकाणी जावं लागतंय. त्यामुळे लोकांचे लोकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होते. त्यामुळे माझी तलाट्यांना विनंती आहे की येत्या चार दिवसामध्ये प्रत्येक कार्यालयामध्ये तुम्ही जी काही यादी आहे ती यादी त्या ठिकाणी लावण्यात यावी. जर यादी नाही लावली तर प्रत्येक तलाट्याला आम्ही फिरू देणार नाही. ज्या ज्या ग्रामपंचायतीमध्ये यादी लावणार नाही त्या तलाट्याला आम्ही फिरू देणार नाही असा या ठिकाणी शब्द देतो. याचबरोबर रेशन कार्ड संदर्भातल्या ज्या काही तक्रार आहेत त्या संदर्भात अनेक वेळा आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलं आहे. कारण कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी रजिस्टर नाही, रजिस्टर आहे फक्त आवक आवकचं रजिस्टर आहे. तिथं किती तारखेला अर्ज आला, किती तारखेला निकाल काढला याची कुठल्याही प्रकारची नोंद या ठिकाणी रजिस्टरमध्ये नाही. आणि तहसीलदार साहेबांना अनेक वेळा आम्ही विनंती केलेली आहे की बाबा चांगल्या प्रकारचं व्यवस्थित तुमचं त्या ठिकाणी का काम कामकाज चाललं पाहिजे, लोकांना समजलं पाहिजे. विनाकारण लोकांचा हेलपाट न होता, भले हेलपाटे जर आला एक दोन तर एक दोन हेलपाटेमध्ये लोकांची कामं झाली पाहिजेत, परंतु आलेल्या लोकांना येड्यात काढून त्यांना माघारी फिरवण्याचं काम या ठिकाणी पुरवठा विभाग करतोय. त्यामुळे माझी पुरवठाच्या ज्या काही तक्रार आहेत त्या तक्रारी संदर्भात सुद्धा तहसीलदारांनी तात्काळ यावरती निर्णय घ्यावा अशी या ठिकाणी विनंती करतो. याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत मका परि मकाचे पीक आहे, मका खरेदी केंद्र सुरू करावे अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतोय. कारण मकाचा जो दर आहे तो जवळजवळ सोळाशे सतराशे रुपये दराने या ठिकाणी मका खरेदी केली जाते. आज हमीभावाने जर मका खरेदी केली तर शेतकऱ्यांचं होणार जे नुकसान आहे ते नुकसान या ठिकाणी होणार नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून तहसीलदारांनी तात्काळ निर्णय घ्यावा अशी या ठिकाणी विनंती करतो. जर येत्या आठ दिवसामध्ये तहसीलदारांनी जर निर्णय नाही घेतला तर.
माननीय तहसीलदार जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक योजना त्यांनी आणल्या. शासन आपल्या दारी असेल किंवा अजून वेगवेगळ्या योजना त्यांनी तालुक्यामध्ये राबवल्यात. आज शासन शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या दारापर्यंत जाऊन या ठिकाणी काम करायला तत्पर आहे, परंतु शासनाच्या दारात आलेल्या लोकांची कामं या ठिकाणी प्रशासन करत नाही. त्यामुळे नेमकं प्रशासनाचं कागदोपत्री काम चालू आहे का नुसतं जाहिरातबाजी चालू आहे हा या ठिकाणी आम्हाला प्रश्न पडतोय. कारण या ठिकाणी आत्ता सांगितल्याप्रमाणे जवळजवळ आठ महिन्यांनी रेशन कार्ड दिलेलं आहे, परंतु यांचं रेशन कार्ड अजून त्यांना मिळालेलं नाही. आज आम्ही दोन तीन वेळा त्या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे. नायब तहसीलदार यावरती कुठल्याही गोष्टी बोलायला तयार नाहीत. आज दोन वेळा निवेदन दिले. आज नायब तहसीलदारशी बोलणं झालं. नायब तहसीलदार म्हणतात की तहसीलदाराशी चर्चा करून जे काय असेल ते आम्ही स्टेटमेंट द्यायला तयार आहे. म्हणजे तहसीलदार ते स्टेटमेंट द्यायला सुद्धा तयार नाहीत. आज या तालुक्याचं नायब तहसीलदार असून सुद्धा ते स्टेटमेंट द्यायला तयार नाहीत. आम्ही ज्यावेळेला रेशन कार्ड द्या म्हणून त्यांच्याकडे विचारणा केली त्यावेळी आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले की यांनी येऊन कार्यालयामध्ये धिंगाणा घातला. मग अशा प्रकारचे खोटे गुन्हे दाखल करायला तुमच्याकडे वेळ आहे, सगळं आहे, परंतु काम करायला तुम्हाला वेळ नाही. त्यामुळे माझी तहसीलदारांना सुद्धा विनंती आहे की तुमचं नुसतं जाहिरातबाजी बंद करा, प्रत्यक्षात लोकांची कामं झाली पाहिजेत. तुम्ही लोकांच्या घरापर्यंत येऊ नका, पण लोक तुमच्या घरापर्यंत, तुमच्या कार्यालयापर्यंत आल्यानंतर लोकांची कामं करा, अशी या ठिकाणी विनंती करतो. जर सोमवारपर्यंत कामं नाही झाली, जर रजिस्टर तयार नाही झालं, जर प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयामध्ये यादी जर नाही लागली तर शिवसेना स्टाईलने या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल. तुम्हाला जो गुन्हा दाखल करायचा तो करा, आम्ही तो सहन करायला तयार आहे, तो झेलायला तयार आहे.
उत्तम बाबा गवळी, नंदीश्वर.
बरं, मला सांगा तुमची काय तक्रार आहे, कशासाठी आलाय तुम्ही इथं?
माझी तक्रार म्हणजे आता रेशन कार्ड जवळजवळ तुम्हाला सांगतो काहीतरी एक आठ नऊ महिनं होऊन गेलं.
बरं, इथं आल्यानंतर काय उत्तर मिळतंय?
मी मी लय जणाच्या पाया पडलो आहे.
बरं.
मग शेवटी काय करावं लागेल, मी ह्याच्या पाठी पड त्याच्या पाठी पड, मला म्हणते ते दाखला घेऊन ये, दाखला दिला तर तुम्हाला सांगतो तलाठी ना मिळायचा देत आहे.
हो.
आणि माझी परिस्थिती गरीब आहे, हे सगळे नंदीश्वर गावाला पूर्ण माहिती आहे.
हो हो.
किती हेल्पर झाले तुमच्या आता?
आत्ता हेलपाट माझ्या जवळजवळ काय तर दहा पंधरा हेलपाट होऊन गेले. आज शेवटचा हेलपाटा करून चाललो.
गतिमान सरकार आहे, तुम्ही असं कसं काय एवढा आरोप लावताय तुम्ही शासनावर?
आता ह्यात आरोप कशाचा आहे हो? गरीब परिस्थिती ना.
सरकार गरीब आम्हाला गरीब गरीब.